EVM hack होऊ शकतं हे प्राथमिक दृष्ट्या दिसतंय, त्यामुळे डॉक्टर Baba Adhav यांच्या EVM विरोधी आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी सांगितलंय. सरकारी तिजोरीतून लोकांना पैशाचं वाटप करण्यात आलं असल्याचा आरोप ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते Baba Adhav यांनी केलाय. Baba Adhav मागील 3 दिवसापासून उपोषणाला बसलेत. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यांनी आज महात्मा फुले वाड्यात जाऊन Baba Adhav यांची भेट घेतली. EVM मध्ये घोटाळा झाला असल्यास आरोप देखील Baba Adhav यांनी केलाय. राज्यभरातून या उपोषणाला पाठिंबा मिळत असल्याचा दावा देखील उपोषणकर्त्याच्या वतीनं करण्यात आलाय. सरकारला विरोधक नकोच, त्यांना तुम्ही नकोच असल्याचं Baba Adhav यांनी शरद पवार यांच्याशी बोलताना सांगितलं. शरद पवार यांनीही आमचा Baba Adhav यांच्या आंदोलनाला पाठिंबा असल्याचं माध्यमांना सांगितलं. EVM hack होऊ शकतं हे प्राथमिक दृष्ट्या दिसतंय असं सांगत मतदानाच्या दिवशीची शेवटच्या 2 तासाची आकडेवारी धक्कादायक असल्याचंही पवार म्हणालेत.
काय होतं ते मतदान 30% ऍड करण्याचे?
असं दिसतंय आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही. काही लोकांनी प्रेझेंटेशन आम्हाला केले की हे या पद्धतीने करणं शक्य आहे, ते केलं जाईल. त्याच्यात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या टोकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही, पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य आहे असं प्रायमाफेसी दिसतं.
पवार साहेब, शेवटच्या
साहेब, EVM वर संशय व्यक्त केला जातोय. राज्यभरातील 22 उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले.
ठीक आहे, तसं फेरफार काय येते ते आपण बघूया, पण मला शंका वाटते त्याचं काही फार पुढे येईल असं.
साहेब, शेवटच्या 2 तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले, शेवटच्या 2 तासात राज्यात 7%च्या वर मतदान झाले. बाळासाहेब थोरात यांनी आकडेवारी सांगितले की शेवटच्या 2 तासात 5.5 लाखापेक्षा अधिक मतदान झाले. असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
त्याची आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या 2 तासाची, ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते इतके बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल. कालच काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली, त्याच्यात या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे इंडिया आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे. माझ्या मते सोमवारी मंगळवारी त्याच्यात काहीतरी निर्णय होईल.
साहेब, जे 15% मतं सेट केली गेली असं सांगितलं जातं, खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टीवर?
आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं प्राथमिक दर्शन दिसायला लागली.
साहेब, eknath shinde गृहमंत्री पदावर अडून बसलेले आहेत. गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार, नाही तर दुसऱ्या कोणाला तरी पद देणार.
सरकार स्थापन होत नाहीये साहेब.
त्याचे त्यांना विचारू ना.
साहेब, गेल्या आठवडाभर स्पष्ट बहुमत आहे साहेब, काँग्रेसच्या वरिष्ठ
त्यांना नाही, गंमत असं आहे की इतकं स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता 5 तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत, बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाहीत. जे काही चाललंय ते राज्याला अशोभनीय आहे.
मुहूर्त नाही सांगितलं जातोय साहेब, मुहूर्त नाही म्हणताय.
साहेब, ईव्हीएम.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.